बापरे, काय गरम बाबा. ओ my. एसट्यातले काय गर्द्या. एसट्यातले इतल्या गर्द्या. पाणी लाय पोरी. इतलं गरम पाणी आणा. माय, काय गरम. गाडीसमा काका काका गर्द्या, भयानक गर्द्या. आणि आते फुकट हुई जायले तर इतल्या गर्द्या, लग्नेसने तिथा अशा गर्द्या, ये राय रो, ये राय रो, ये राय रो. एक पोऱ्याला म्हणतो, "भो म्हणे पिशीले रे दादा, माले बी जागा समाय" म्हणतो एक. मग तनी त्या पोऱ्यानी जागा समाई, तो पोऱ्या वरते चढना, तो मग माल चढाव. कशा मशा गर्द्या. आणि ह्या चुतड्या, या चुतड्या तर डायरेक्ट जागाच देतीत नाही, ती अजिबात जागा देतीत नाही ह्या चुतड्या. त्या म्हणतीस आम्हीच पुढे, त्या नाहीतर नाही राहीस, त्या मागे थांबतीत नाही, म्हाताऱ्या कोताऱ्या बाईसले ढकली देतीस त्या. आणि या शाळाना पोरे काय करतस, त्या जागा समाय लेतस. वर खिडकी वाटे चढतस त्या आणि पोरीसने जागा आणि म्हातारा कोतारा माणूस बशीसन, येस डायरेक्ट उभं राहीसन, येस डायरेक्ट. भयानक शे बाबा, काय जमाना शे का आजकाल, म्हातारा माणूसना बिलकुल जमाना नाही राहिले. आणि काय सांगी राहणार मी तुले? अहो, कोणता झगा घाललेले हो माय तुम्ही? हा? मी तर तुला आता देखी राहणार. हा, हो, असं झगा? हा, ते तर नवीन नवीनच चाया लायतीस बी या पोरी. हा? माय. पहिले डोकावर असा पदर राय नी आमनावाला. तर आमना सासू सासरा कसा म्हणेत, "खुट्या टोकीले आडे, खुट्या, तोय पदरे राहती इसनावाला, इसना माय बापेसने काहीच वयन लायल नाही. पदरे डोकावर, अशी हातमा चप्पल लईना पडे, दर्जा जागी येऊत, अशी हातमा चप्पल लवूत, डोकावर पदर, पदर जर राहण्या कोणा उनाव माय सांड, असा म्हणेत माणसे. आम्ही तोच लाजाई जाऊ, डोकावरला पदर लिसन, ती हातमा चप्पल लिसन, तो घरमा गावमा घुसणं पडे. आणि हो झगा आते आते नवीन नवीन चाया निघेल शेतस बी. तो बी बैल शे, तो काही बोलत नाही, नवरा बी बैल भेटी जायले तुले, तो बी काही बोलत नाही. आणि तेन तोंड मी एक शब्द निघत नाही बैलना जात. आणि हाव माणूस काही बोलत नाही, मनच तोंड दिसस. पण आपण काय म्हणो, पाटील पुढाई नाही बुवा, झगा घालो नी, म्हणजे आणि साडी नेशीसन बाई दिसस, काय झगा घालले हो.
आता पोरीसन्या मायाच तशा निघेल शेतीस, तोय त्या पोरी बी काय करतील? असं तरी शे. येले गाऊन म्हणतस, गाऊन. काही शे का येत मा, बटा अंग तर झाकेल शे ते ना मला. फक्त डोकंच उघडं शे ना. सिटीमा असंच राहणं पडस. तुमना माहित का डोकावर पदर आठे लगे बाया म्हणतीस, माय हो काय खेडानी येडी आहे. आणि तुम्ही म्हणे आईवर जाई राहण्यात काही शे का नाही तुमले तोंडले जबान, हा? असं बोलतीस का? माल बोला ना तुम्ही, म्हणे का बोल राहण्यात तुम्ही? त्या काही येतस का तुमना घरे दारे? तुमनी अंडेर नी घालस का? का मीच घालस? ती तर शेतकरीनी बायको आहे तरी घालस ती. आणि मी तर नोकरीवालानी बायको आहे तरी पण माले बोलतीस तुम्ही. जाऊ दे हो माय, आते ऊन ताण नी ऊन कटकट लाई राहिनी तर. हा. बंद कर आते जरसं बंद कर, माणूस शांतता थोडसं तरी तो पिऊन का असं म्हणणार नाही, चहा देऊ का पाणी देऊ का काय देऊ बा असं लागे ती म्हण मागे. म्हणे अंडेरनं नाव नको लेत जाऊ, म्हणे अंडेर काही येत नाही तुना घरे दारे. दिवाळी आखाजी तेवढं लेणं देणं करस. का तिनी तेवढी बी सता नाही. कटकटच घालस हो. पहिले तुम्हीच तर बोलल्या, म्हणून तर मी बोलनू ना. का मी बोलनू पहिले? तुम्ही बोलल्यास म्हणून मी बोलनू. नाही बोलत्या तर कसाल बोलतो मग मी? मी म्हण राय तू पहिले माय म्हणतो चहा ठी देस तर तुम्हीच तर लावते. नाही लावत्यात तर मी चहा नाही ठेवतो का? थांबा मी चहा ठी येस. पण असं बोलवो नाही माय.